नाशिकच्या मालेगावमधील भुईकोट किल्ल्याच्या अतिक्रमणधारकांना आता दिलासा मिळालाय. अतिक्रमण हटवण्याला हायकोर्टाकडून जवळपास 17 जूनपर्यंतची स्थगिती मिळाल्याचं बघायला मिळत आहे. मालेगावच्या भुईकोट किल्ल्याच्या खंदक बुरुजावर हे अतिक्रमण केलं गेलं. जिल्हा प्रशासनानं अतिक्रमण हटवण्याची तयारी सुद्धा केलेली होती, मात्र हा त्यांना दिलासा म्हणावा लागणार आहे, कारण 17 जूनपर्यंतची स्थगिती मिळाली आहे.
राज्य सरकारने संपूर्ण राज्यभरात गड किल्ले अवतीभोवती जे अतिक्रमण आहे ते काढण्यास नोटीस दिली होती व त्याच पार्श्वभूमीवर आपण मालेगाव येथील Bhuyikot Killa येथे आलेलो आहोत व आपण बघू शकतो हे की इथेही 300 पेक्षा जास्त अतिक्रमणधारक आहे व त्यांनाही प्रशासनाने नोटीस बजावली होती की 31 तारखेपर्यंत जे अतिक्रमण आहे ते काढण्यात येणार आहे असं. पण अतिक्रमणधारक जे आहेत त्यांनी तात्काळ उच्च न्यायालयास धाव घेतली व त्यांना उच्च न्यायालयाने दिलासा दिलेला आहे की 17 तारखेपर्यंत स्टे आणलेला आहे अतिक्रमणावर व त्याच पार्श्वभूमीवर आता 17 जूनपर्यंत प्रशासनाने अतिक्रमण काढण्यास स्थगिती दिलेली आहे. प्रदीप पाटील, pudhari news, Malegaon.